कदाचित संचारही होतो. आता एखाद्या व्यक्तीला संचार जर झाला तर तो व्यक्ती बघा एकदम हसत असतो, किंचाळत असतो, कपडे फाडत असतो, बेडच्या खाली जाऊन लपत असतो, बडबडत असतो, मला मारायला आले, मला न्यायला आले, मला आता कोण ठेवणार नाहीये, मला आता जगून देणार नाहीये. अक्षरशः बाहेर असं वड्याला फिरत जाते, त्याला लाज लज्जा काही नसती, कारण त्या शक्तींनी त्याच्यावर अटॅक केलेला असतो, त्याच्यावर प्रभाव टाकलेला असतो. तो व्यक्ती माणसात नसतो, तो शक्तींच्या अधीन असतो. त्या शक्ती त्या व्यक्तीकडून काही करून घेत असतात. मग अशा शक्ती आपल्याला बाजूला करायच्या तर निश्चितच आपण भगवंताची भक्ती केली पाहिजे. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. करणी करणारा 10 मिनिट विचार करत बसेल की मी कोणावर करणी केली. करणी जर तुमच्यावर कोणी केली असेल तर हा उपाय करा, 10 मिनिटांमध्ये ती करणी अगदी नष्ट होऊन जाईल. खरं सांगतोय. तुम्ही आजपर्यंत करणी बाधेच्या मुक्ततेसाठी अनेक स्थानावर गेला असाल, अनेक ठिकाणी खूप असे पैसे घालवले असाल, थोडाफार तुम्हाला फरकही पडला असेल. 2-3 महिने तुम्हाला चांगलं वाटतंय आणि 2-3 महिन्यानंतर पुन्हा घरामध्ये त्रास चालू होतोय. मागचे दिवस पुन्हा परत येतात आणि सुचत नाहीये, पुन्हा तिथं जाताय, तिथं पावत्या फाडताय आणि करणीचा कोणताच मार्ग तुमच्या जीवनामध्ये निघत नाहीये. अक्षरशः तुमची लूट होते, पैसा तर जातोय जातोय, वेळही जातोय आणि घरात होणारा त्रासही तसाच आहे. तर यातून मुक्ती मिळवायची तर एक्झॅक्टली आपण केलं काय पाहिजे? मी गेल्या 3.5 वर्षापासून करणे बाधेवर असे व्हिडिओ बनवतोय. खूप लोकांचे मला कमेंट आहेत, खूप लोकांचे अनुभव आहेत माझ्याकडे की त्यांची जी करणी होती अनेक ठिकाणी त्यांनी दाखवले, अनेक बाबा केले, बुवा केले, मांत्रिक केले, अमका केला तमका केला, सगळीकडे गेले ते, दवाखानेही केले, पण तिथं कोणताही रिझल्ट त्यांना आलेला नव्हता. पण दादाने जी सेवा सांगितली त्या सेवेतनं त्यांच्या घरी साक्षात दत्ताई येऊन त्यांची जी बाधा होती ती बाधेचं निवारण दत्त आईने स्वतः केलेलं आहे. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा या व्हिडिओतून तुम्हाला सांगतोय.
जर कुणाची करणी बाधा आपली चॅनलची जी सेवा पाहून जर बरी झालेली असेल किंवा दूर झालेली असेल, त्या सगळ्या व्यक्तींना दादाचं एक विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी कमेंट टाका, म्हणजे नवीन येणारी जी लोक आहेत त्या लोकांना समजेल की करणी बाधेच्या त्रासातून तुम्ही किती दिवसात मुक्त झाला. फक्त 2-2 3-3 दिवसामध्ये एकेकाच्या करण्या गेल्या, 2-2 महिन्यात करण्या गेल्या, असे अनुभव आपल्याकडे आहेत. एवढी पॉवरफुल जगत पित्याची, जगाच्या बापाची मी तुम्हाला सेवा देणार आहे. कारण आता विषय तर आलेला आहे करणीचा. आता जो करणार आहे त्याच्या मागे आपल्याला भुंगे तर लावायचे, तो 10 वेळा आता विचार करत बसणार आहे. कारण जसं त्यानं आपल्याला पळवलेलं आहे तसं दत्ताही त्याला पळायला लावणार आहे. जसं त्यानं आपल्याला लोळवलेलं आहे तसं दत्ताही त्याला लोळवणार आहे. जसं आपण मार खाल्लेला आहे तसा मार त्या पुढच्याला बसणार आहे. हे दत्तवाणी सत्यवाणी बोलतोय, सुट्टी नाही, खरं सुट्टी नाहीये. कारण सेवाच तेवढी पॉवरफुल आहे. नाचायला लावेल, नाचायला, कपडे काढून पळायला लावेल, एवढी पॉवरफुल सेवा आहे. करण्याने तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. फक्त नियम आहेत, नियम पाळायचे, घरच्या घरी सेवा करायची, कुठेही जायची गरज नाहीये. माझं घरच गाणगापूर, माझं घरच पंढरपूर, ठाईच बैसोने करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. अगदी तुकाराम महाराजांच्या या अभंगाप्रमाणे आपल्याला दत्ताईची सेवा करायची. सेवा अगदी तुमच्या दादासारखी एकदम लहान मुलागत निरागसपणे तुम्हाला सेवा करायची. सेवा तुम्ही करताय तर मेवा ही दत्ताई तुम्हाला खायला देणार आहे. हे दादाचे शब्द आहेत. दादाच्या शब्दावर विश्वास ठेवा. कधी दादाचा शब्द फेल होत नाहीये. जो प्रामाणिकपणे शब्द पाळतो ना त्याच्यासाठी दत्ताई धावून येते म्हणजे येतेच. आता तुम्हाला भूक लागलेली आहे, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्रास आहे, तुम्हाला भूक लागलेली आहे, तर तुमच्या शेजारच्यांनी जेवण करून काय उपयोग आहे का? तुमचं पोट भरणार आहे का? तसंच मला सांगायचंय, तुमच्या घरामध्ये बाधा एंटर केलेल्या आहेत, पाठवलेल्या आहेत किंवा आलेल्या आहेत. आता या बाधांना बाहेर घालवायचंय तर तुम्ही दुसरीकडे जाऊन काय उपयोग आहे का? दुसऱ्याला सांगून उपयोग आहे का? आमच्या घरात अमका अमका आहे, तेवढं आमचं आमचं काढून द्या, सांगण्याची गरज आहे का? भूक तुम्हाला लागली तर तुम्हीच सेवा केली पाहिजे. तुम्हीच दत्ताईला म्हटलं पाहिजे की हे दत्ताई, माझ्या जीवनामध्ये या निगेटिव्ह पॉवर्स आल्यात, असुरी शक्त्या आलेल्या आहेत, या भगवंता तू काढ. जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमच्या जीवनामध्ये सुधारणा आणणार नाहीये तोपर्यंत पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होणार नाहीयेत. पण तुम्ही जर दुसऱ्यावर विसंबून राहचाल, अवलंबून राहचाल, तर ते लोक तुमच्या खिशाला कात्री द्यायलाच बसलेले आहेत. ते लोक तुम्हाला लुटायचंच काम करणार आहेत. थांबा, आपण एवढे काय मोठ्या घरचे खानदानी रईस नाहीये, तर आपण आपल्या घरी भगवंताची भक्ती करायची, भक्ती करायची गोरोबा काकांसारखी, भक्ती करायची नामदेव रायासारखी, भक्ती करायची सावता माळ्यांसारखी, भक्ती करायची सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांसारखी, भक्ती करायची सर्व संतांसारखी, अगदी साध्यापणाने. तर तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल की दादाला एक्झॅक्टली म्हणायचंय काय. तर आता या करण्या करणारी लोक कोण असतात? हे लोक आपल्या जवळच्याच व्यक्ती असतात. जवळच्या म्हणजे कोण? ज्यांना आपली प्रगती पाहत नाहीये, ज्या लोकांना आपलं बरं झालेलं पाहत नाहीये. ही लोक कोण आहेत? ही लोक आपल्या जवळचीच आहेत. कारण बाहेरच्या लोकांना काय घेणं देणं आहे? तू जरी राजा झाला, पंतप्रधान झाला, मुख्यमंत्री जरी झाला, तर त्यांना तुझ्याशी काही घेणं देणं नाहीये. घेणं देणं तुझ्या जवळच्या नातेवाईक लोकांना, मित्रमंडळी लोकांना, घरातल्या लोकांनाच पडलेलं असतं. कसं असतं, डोळ्यामध्ये खुपलं ना की प्रगती पावत नाहीये लोकांना. आज तू कमवतोय, एक वर्षापूर्वी तुझ्याकडे 100 रुपये इन्कम रोजचा होता. आज एक वर्षानंतर तू दिवसाला 2000 रुपये कमवायला लागला. हे तू लोकांना सांगितलं किंवा लोकांना माहीत झालं किंवा लोकांना कळतंच, घरामध्ये सर्व वस्तू आल्या, लक्झरी लाईफ झाली, लोकांना समजतंय हे जी प्रगती झाली. मग ते पळवाटा शोधतात, मग याला कसं बरबाद करायचं, याच्या मागे भुंगे कसे लावायचे, याला मी पुढे जाऊन देणार नाहीये. खूप भावना असते. अशा असुरी वृत्तीच्या ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्ती हमेशा दुसऱ्याचं वाईट करण्यातच बसलेल्या असतात. जर त्यांना त्या क्रिया करायला येत असल्या तर ते स्वतः करतात किंवा जे मांत्रिक तांत्रिक लोक असतात त्यांच्याकडे जातात, त्यांना पे करतात, पैसे देतात, सांगतात अमका अमका व्यक्ती आहे, या व्यक्तीला अक्षरशः बरबाद करा. असं रिॲलिटी होतं. माझ्याकडे भरपूर अशा केस येतात. भरपूर लोक सांगतात की दादा आमचाच अमका अमका आहे, आणि त्याने आम्हाला बुडवलेलं आहे, डुबवलेलं आहे आणि आता त्याच्याकडे सगळं आहे आणि आम्ही रोडपती झालेलो आहे. असे कित्येक उदाहरणं समाजामध्ये आहेत की आपलीच लोक आपल्यावर वार करत असतात, खंजीर खोपत असतात. मग अशा व्यक्तीपासून जे लोक आपली स्तुती करतात, गोड बोलतात आपल्याशी आणि आपल्या मागे आपली निंदा करत असतात, अशा लोकांपासून आपण नेहमीच सावध झालं पाहिजे. आपणही कदाचित काही काही वेळेस माणसं ओळखण्यात चूक करत असतो, पण आपण जर भगवंताच्या भक्तीमध्ये असलो ना तर भगवंत येणारे संकट स्वतः झेलत असतात. काय होतं की अनेक वेळा आपल्यालाही अहमपणा येतो, अभिमान येतो, गर्व येतो. आपल्याकडे पैसा आला, सर्व गोष्टी आल्या, लक्झरी लाईफ आपली झाली की आपण म्हणतो कोण स्वामी, कोण गुरुदेव दत्त, कोण भगवंत. पैसा भगवंत आहे. आज माझ्याकडे पैसा आहे तर आज माझ्याकडे एवढी सगळी दुनिया आहे. पण ती दुनिया कोणी बनवली? ती दुनिया नश्वर आहे, त्याच्यामध्ये राम नाहीये. हे पहिल्यांदा तुम्ही ओळखलं पाहिजे. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, षटविकार तुम्ही साईडला केले पाहिजे. षटविकार जर तुम्हाला घालवायचे तर तुम्हाला नामामध्ये राहिलं पाहिजे. नाम कसं घेता येईल, कसंही अगदी घेता येईल. तुकाराम महाराज अगदी त्यांच्या अभंगातून सांगतात, अगदी तुम्ही स्वच्छच गेलात तरी तुम्ही नाम घेऊ शकता. भांडताना, उठताना, बसताना, बोलताना, काही काम करा तुम्ही, तिथं तुम्ही नाम घेऊ शकता. आता हे षटविकार आपल्या जीवनामध्ये अडसर बनत असतात. काम असेल, क्रोध असेल, मोह असेल, लोभ असेल, माया असेल, द्वेष, मत्सर, ह्या गोष्टी आपल्या आध्यात्मिक उन्नतीच्या आड येत असतात. आपल्या सर्व प्रकारच्या उन्नतीमध्ये आड येत असतात. यांना गप बसवायचंय तर नामाची कास आपल्याला धरली पाहिजे. नामावर आपल्याला विश्वास ठेवला पाहिजे आणि आपण भगवंताची भक्ती केली पाहिजे. म्हणजे जे नकारात्मक ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या असुरी शक्ती, वाईट शक्ती ज्या आपल्याकडे आकर्षित होतात किंवा पाठवल्या जातात, या चार हात लांब होतात. कारण दत्तनामाचं कवच आपल्या आजूबाजूला निर्माण होतं. नाम साधनेचं खूप असं महत्व आहे. नाम प्रत्येक जीवाला तारत असतं. नाम हे प्रत्येक जीवाने निरंतर श्वासावर जपता आलं पाहिजे, जपलं पाहिजे. मी तर म्हणतो बघा, तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं अमंगल होणार नाहीये, एवढी गॅरंटी दादा या व्हिडिओमधनं देतोय. दत्तवाणी सत्यवाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगत असतो. आता तुमच्या घरावर कुणीतरी काहीतरी पाठवलेलं आहे. मग याचे परिणाम आपल्या घरावर काय होत असतात? घरामध्ये दुःख येणं, घरामध्ये सतत आजारपण येणं, घरामध्ये पैसा न टिकणं, घरात वाद विवाद, क्लेश, भांडण, तंटा या गोष्टी होणं. या गोष्टी अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान 2 दिवस आधी, अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या नंतर 2 दिवस या दिवशी घडत असतात. पौर्णिमेला हे सेम तसंच असतं. कदाचित संचारही होतो. आता एखाद्या व्यक्तीला संचार जर झाला तर तो व्यक्ती बघा एकदम हसत असतो, किंचाळत असतो, कपडे फाडत असतो, बेडच्या खाली जाऊन लपत असतो, बडबडत असतो, मला मारायला आले, मला न्यायला आले, मला आता कोण ठेवणार नाहीये, मला आता जगून देणार नाहीये. अक्षरशः बाहेर असं वड्याला फिरत जाते, त्याला लाज लज्जा काही नसती, कारण त्या शक्तींनी त्याच्यावर अटॅक केलेला असतो, त्याच्यावर प्रभाव टाकलेला असतो. तो व्यक्ती माणसात नसतो, तो शक्तींच्या अधीन असतो. त्या शक्ती त्या व्यक्तीकडून काही करून घेत असतात. मग अशा शक्ती आपल्याला बाजूला करायच्या तर निश्चितच आपण भगवंताची भक्ती केली पाहिजे. अनेक लोक, आता सायन्सचं युग आहे, तर अनेक लोक म्हणतात की मनोरुग्ण झालेला आहे. मी तुम्हाला प्राथमिकता सांगेन, जर कुणाला संचार किंवा अशा गोष्टी होत असल्या पहिल्यांदा दवाखान्यात दाखवा, दवाखान्यात सर्व रिपोर्ट काढा, MR असेल, CT scan असेल, एक्सरे असेल, सगळं काढा. जर हे सर्व रिपोर्ट काढून नॉर्मल येतंय तर तुम्ही सावध व्हा. रिपोर्ट नॉर्मल आहेत आणि जर तुम्ही ट्रीटमेंट दवाखान्याची त्या व्यक्तीला चालू केली, नुसते झोपेच्या गोळ्या तुम्ही त्या व्यक्तीला चारताय, तर तुम्ही सावध झालं पाहिजे. पहिल्यांदा बघितलं पाहिजे की एक्झॅक्टली ह्याच्या मागे प्रॉब्लेम काय आहे, कारण त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोपर्यंत तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये. कारण त्याला त्रास होतोय म्हणल्यावर तुम्हाला घरात साहजिकच आहे सगळ्यांना त्रास होणार आहे. मग दवाखाना करता करता तुम्ही दत्त महाराजांची घरामध्ये सेवा चालू केली पाहिजे. बघा, तुम्हाला काही दिवसातच समजेल की कोणती शक्ती आहे किंवा कोणता प्रकार तुमच्या घरातल्या व्यक्तीवर झालेला आहे. तर आता खूप असं सांगितलं, व्हिडिओ तर मी 2 तासाचा बनवू शकतो, कारण सांगेल एवढं कमीच ज्ञान आहे, पण तुम्हाला बेसिक गोष्टी सांगितल्या. आता यातून बाहेर पडण्यासाठी मी तुम्हाला उत्तम मार्ग सांगतो. हा मार्ग मी अंतःकरणापासून दत्त आईला स्मरून तुम्हाला सांगतो. तुम्ही प्रामाणिकपणे करचाल तर दत्त आई प्रामाणिकपणे तुम्हाला बाहेर काढेल. जर तुम्ही काम चुकारपणा करचाल, नियम पाळणार नाहीये, तर तुम्ही यातून बाहेर पडणार नाहीये, हे निश्चित मात्र या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतोय. तर आता रोज आपल्याला नियम फक्त एक लक्षात ठेवायचा आहे, मद्यपान आणि मांसाहार, एक तर दारू आणि एक मटन नॉनव्हेज या दोन गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये बंद करायच्यात, पूर्णपणे बंद करायच्यात. जर घरामध्ये या गोष्टी करताय तर घरातल्या समस्या जगातला कोणताच बाबा, कोणताच महाराज तुमचं काढू शकत नाहीये. हे त्रिवार सत्य आहे. दत्ताई तुमच्या घरामध्ये येणार नाहीये, हेही मी तुम्हाला सांगतो. जर या दोन गोष्टी असल्या तर आपलं प्रारब्ध बदलायला सुरुवात होतं, आपल्या मागे भुंगे लागायला सुरुवात होते. म्हणून सांगतोय की मद्यपान आणि मांसाहार या दोन गोष्टी तुम्हाला कंपल्सरी बंद करायच्यात. बाहेरूनही खाऊन यायचं नाहीये. सगळ्यांना घरात सांगा की सगळ्यांनी पाळायचंय. आपल्या घरातल्या व्यक्तीला त्रास आहे तर 4 महिने दादाने सांगितले पाळून तर बघू काय फरक पडतोय का. मग बघा तुमच्या मागे जगाच्या बापाची ताकद कशी उभी राहते. तर आता या गोष्टी, हे नियम तुम्ही पाळले, मासिक पाळी आली, सुतक आली की सेवा सोडायची नाहीये. कशी करायची ते मी तुम्हाला सांगतो. आता सेवा कोणती करायची? रोज आपल्याला सेवा करायची. घरातल्या एका व्यक्तीने जरी केली तरी चालेल. गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, 3 अध्याय आहेत. ही सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि त्या प्रज्वलित करायच्या. प्रज्वलित केल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, अगदी अगरबत्ती संपस्तोपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचंय. उदी राख रक्षा विभूती अंगारा जोही पडेल एका डबीमध्ये साठवा. डबीमध्ये साठवल्यानंतर वाटीमध्ये पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चिमटभर उदी रक्षा टाका. दत्त आईच्या समोर उभं राहा आणि दत्त महाराजांना म्हणा की हे दत्त आई, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, भगवंता तुमचा कृपाशीर्वाद या तीर्थात येऊ द्या. आणि ते तीर्थ तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीला पाजा, घरामध्ये शिंपडा. बघा घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा अजिबात राहणार नाहीये. असली तर दत्त आई अक्षरशः काठीनं त्यांना ठेचून काढेल, हे मी तुम्हाला शुअरली सांगतोय, कारण या गोष्टी झालेल्या आहेत अनेक लोकांच्या जीवनामध्ये, म्हणून मी तुम्हाला अनुभव सांगतोय. तर आता ही तुम्हाला खूप सुंदर अशी सेवा सांगितली. मासिक पाळी सुतक आलं तर तुम्हाला काय करायचंय, तर 45 मिनिटं घड्याळ समोर ठेवायचं आणि 45 मिनिटं तुम्हाला श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचं. आणि जे 3 अध्याय सांगितलेले आहेत ते 3 अध्याय तुम्हाला मोबाईलवर ऐकायचे आहेत. बघा तुमचं लाईफ चेंजिंग झालंच म्हणून समजा, जगाचा बाप तुमच्या मागे आलाच म्हणून समजा. स्वामी म्हणतील भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा, तुम्हाला याच डोळी याच प्रचिती आल्याशिवाय राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय.